जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातगाव नंबर 2 मध्ये आपण संस्कारक्षम असणारा हा मातृ-पितृ पूजन दिन साजरा करत आहोत. तर सर्व जे आमचे माता भगिनी बसलेले आहेत किंवा पालक बसलेले आहेत आणि मुलं जे उभे आहेत त्यांनी आता खाली बसून घ्यायचंय आणि मी ज्या पद्धतीने सांगन त्या पद्धतीने कृती करायची, काही करायची नाही अजिबात. बसा खाली. हा, मांडी घालून नाही बसायचा. हा, आता ताट बाजूला ठेवा. ओके. हा, आई आणि वडील दोघांना विनंती, आपले पाय समोर घ्यायचे दादा. मुलांनी पाणी टाकून पहिल्यांदा आपल्या वडिलांचे पाय धुवायचे. तांब्यातलं पाणी घ्यायचं आणि वडिलांच्या पायावर टाकायचं. तांब्याने घेऊन टाका. हाताने धुवायचंय. तेच पाय येते ते जे आपल्यासाठी रात्रंदिवस पळतायत बघा, त्याच पायांच्या बळावर आज आपण शाळेत येतं. ते पाय ध्यान देऊन पहा आणि त्यांची पूजा करायची आपल्याला. हा, वडिलांचे पाय धुवून झाले असतील, आता आईचे पाय धुवायचे. ज्या मातेच्या पोटी आपण जन्म घेतलाय त्या मातेचे पाय आपण धुतोय. पाणी ओतायचं आणि धुवायचे. धुतले? हा, आता पहिल्यांदा हळदी कुंकू लावायचं आपल्याला. मग प्रथम काय लावतात माऊली? काय लावतात पहिल्यांदा? हळद का कुंकू? हा, चला हळद लावायची पायांना. हा. बोट कोणतं वापरायचं? हे पहा, हे बोट वापरायचं, अनामिका, करंगळीच्या शेजारचं बोट. हा, पूजेला आपण कोणतं बोट वापरतो? अनामिका. हे सुद्धा संस्कार शिक्षण आहे. पूजा करताना कोणतं बोट वापरायचं असतं हे लेकरांना आज याच वयात माहिती होते. पहा, आपल्या लेकराच्या कल्याणासाठी रात्रंदिवस झटणाऱ्या आपल्या बापाच्या पायाचं पूजन आपण करतोय. आता आईच्या पायांना हळदी कुंकू व्हायचंय. पायाला हळदी कुंकू लावून झाल्यानंतर आईच्या पायावर एक फुल ठेवायचंय. प्रत्येक ताटामध्ये दोन दोन फुलं ठेवलेली आहेत आपण.
ठेवलं फुल. मनात विचार करायचा आहे की आई बाबा, मी तुम्हाला असंच फुला ठेवीन, फक्त आजच्या पूजेपुरतं नाही तर आयुष्यभर. आता ताट घेऊन उभा राहायचं आणि तांदूळ टाका आधी, तांदूळ. हो, त्यानंतर आपल्या ताटामध्ये फुलं आहेत पहा, ते फुलं आपल्या वडिलांच्या डोक्यावर टाकायचे, आपल्या आईच्या डोक्यावर टाकायचे. टाकले. आता ताट बाजूला ठेवायचं, गुडघ्यावर बसायचं, दोन्ही गुडघे जमिनीला टेकवायचे. चला, वडिलांच्या पायावर डोकं टेकवा, हात लावा पायांना, आशीर्वाद द्या तुम्ही पण, त्याला पैसे नाही लागत. हा, आता आईच्या पाया पडा. दोघांनाही साखर खाऊ घालायची. गोड साखर हे गोडीचं प्रतीक आहे. आपल्या नात्यामध्ये अशीच गोडी ठेवायची. साखर खाऊ घातली. हा, परत पाय पडा. कसं सांगितलंय तसंच बघू आपण बरोबर जमतंय का. हा हा, आता आईच्या पाया पडा. तांबे हातात घ्या, आईने आपले पाय पुढे घ्या. आपल्यासाठी रात्रंदिवस पळणाऱ्या आईकडे बघा, पाय बघा, कोणते पाय आपल्यासाठी रात्रंदिवस पळते. गडबड करू नका, व्यवस्थित पाणी टाकून पाय धुवा. धुतले पाय. त्यानंतर आता पायाला हळदी कुंकू लावायचंय. अनामिका, करंगळीच्या शेजारची जे बोट आहे त्याला अनामिका म्हणजे ते पूजा करण्यासाठी वापरतात. जास्वंदाचं फूल पायावर ठेवा. हा. ठेवलं. आता ताट हातात घेऊन उभा राहा. तांदूळ आपल्या आईच्या डोक्यावर टाका.
तांदूळ टाकले. आता ताटामध्ये जी फुलं येतं ते फुलं आईच्या डोक्यावर टाका. आज जसं आपण फुलांचा वर्षाव करतोय तसाच जन्मभर आई तुझ्यावर मी फुलांचा वर्षाव करल असं मनाशी ठरवा. हा. साखर भरवायची आता. भरवा साखर. साखर हे गोडीचं प्रतीक आहे. आपल्या नात्यामध्ये असाच गोडवा ठेवा. ताट बाजूला ठेवा. आता खाली गुडघ्यावर बसायचंय आणि मग आईच्या पायावर डोकं टेकवायचं आणि आईला नमस्कार करायचा. चला, आईंनी पण भरभरून आशीर्वाद द्या. या ठिकाणी आपल्या आईच्या चरणावर आता जसं आपण नतमस्तक झालोय तसंच आपल्याला जन्मभर आईच्या पायावर नतमस्तक राहायचंय, त्यांचा आदर ठेवायचा आहे. आपल्या आई वडिलांचा आदर राखणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि आपण हेच संस्कार आपल्या या शाळेतून करत आहोत की मुलांनो, आपल्या आई वडिलांच्या विषयी आपल्या मनामध्ये आदर बाळगा. आणि त्याच निमित्तानं आपण आपल्या शाळेमध्ये हा मातृपितृ पूजन दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. त्यामध्ये सर्व माता पालकांनी किंवा पुरुष मंडळींनी सक्रिय सहभाग घेतला आणि मुलांसाठी, आमच्यासाठी हा एक आनंदाचा क्षण उपलब्ध करून दिला. त्याबद्दल शाळेच्या वतीनं मी आपले सर्वांचे मनापासून आभार मानतो.